मॉर्निंग. आजचा आपला 9वा दिवस आणि आजचा दत्त मंदिरमध्ये स्टे आपलं. स्टॉपचं नाव विसरलो मी. तर आता आपण मुजरा वगैरे केलं आहे आणि आता निघतो आपण पुढे. सगळे बाकीचे तर गेले. आज 6:30 वाजले असतील आज. तर आज थोडं लवकर निघतोय, लवकर उठलो म्हणून लवकर निघतोय. तर आता आपण पुढे बघू काय काय होते काय नाही. ठीक आहे, चलो. श्री स्वामी समर्थ. तर हे आहे ॲनिमल्सचं घर. म्हणजे इकडे ते बोर्ड लागला, इकडे ॲनिमल क्रॉसिंग होते. सगळे इकडून इकडचे आहे बघा, इकडून हा रोड क्रॉस क्रॉस करत त्या साईड जातात. हे कोण पण वाघ पण असू शकतो किंवा हरिण पण असू शकते. आता ते कोण क्रॉस करतं ते तर माहिती नाही, आपल्याला दिसलं तर ते भारीच होईल. आता बघू आपण दिसतंय काय. एवढा तर आपला लक नाही. मागच्या टायमाचा ब्लॉग बघा हरिणवाला, या दिवसाचा 8व्या दिवसाचा, 8व्या नाही 9व्या दिवसाचा ब्लॉग बघा हरिणवाला, काय भारी आहे. <laughs> ते आठवलं तुम्हाला काय होतं त्या हरिण होती का कोण होतं. तर आता हरिण दिसतंय का रे तुला? <laughs> हरिण नाही दिसत एवढं पूर्ण. <laughs> ॲनिमल मधला कुत्रा पण नाही दिसत आहे, हरिण तर दूरचीच गोष्ट. तर बघू जर का पुढे भेटला तर आपण पटकन घेऊ व्हिडिओ. ठीक आहे, चला. श्री स्वामी.
किल्ले.
ह्या पिल्ल आहेत ना ती, मग उडतील, मग काय काय उडतील ना ती. ओके.
गाडी खाली गेली असते असं बोलतोय.
आता जेवणाचा स्टॉपवर पोचलोय आणि नाश्ता भेटला. हे बघा अण्णा भाऊ, श्री स्वामी समर्थ. ताई तुला नाश्ता नको, तुला नाश्ता नको. हे बघा सगळे नाश्त्याला आम्ही म्हणजे एक 15 एक जण तरी फटाफट आलोय चालत चालत. आता नाश्ता खाऊ, मग जेवणाची ते तयारी करतात, जेवण वगैरे बनवतील, मग आपण निघू. ठीक आहे, चला श्री स्वामी.
आता बघू मोदी जेवतो की कसं पैसे नाही
तर आत्ता आपलं जस्ट जेवण वगैरे झालंय आणि आता वाजले 1. 1ला निघत आलो होतो 9:30लाच आणि आता 1 वाजता निघतोय. मस्त की थोडा आराम केला आणि जेवण वगैरे झालं आणि मग निघालो. काय माणसं गेलेत पुढं आणि आम्ही राहिलोत पाठी. आता फटाफट जायला लागेल. आजचं ते दत्त मंदिर आहे, दत्त मंदिर लोकेशन आहे, ते वरती चढायचं आहे. मागं दाखवलं होतं ते परत दाखवेन तुम्हाला. तर चला भेटू पुढे. श्री साई. पोचला मी इंदापूरमध्ये, म्हणजे 5 किलोमीटर होतं. हे बघा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर <clears throat> कोणतं मिठाईचं ते रेडवाला घेतलं पाहिजे ताई, ते रेडवाला घ्यायचं का? ते बघ शेव नाही, खाजा खाजा तो मस्त लागतं.
अरे पण इकड ते बोलतो तू वेगळं आहे, हे वेगळं आहे, ते रेडवाला.
हा ठीक आहे, पुढे जाऊ. तर पुढे हे बघ इकडे इकडे ही आम्हाला ताई आहे ना काहीतरी खायला देते बेकरी म्हणून. बघू ताई काय देते खायला. काका या लवकर. या बेकरीमधनं आपल्याला काय देते, नानकडक बोलते देते, पण ते नानकडक आम्ही 2 बेकरीमध्ये बघितलं, भेटत नाही, मिळत नाही, भेटत सॉरी मिळत नाही. इकडे आहे का? आता बघू इकडे आहे का आपल्याकडे. काय घेते भाऊ, काय घेते मी तुम्हाला दाखवतो थांबा. कोणतं? हा हे वाला, हे घेण्यासाठी 1 तास फिरतोय.
हे घेतलं आपण. तर आता हे खात खात जाणार आणि पुढे पोचणार आपला.
श्री स्वामी समर्थ.
पुढे पोचायचं आपल्याला आता दत्त, हां, टेकडीवरचं दत्त मंदिरकडे जायचं आहे.
दत्त मंदिर, टेकडीवरचे दत्त मंदिर.
हे खात खात. ठीक आहे, चला आपण पुढे भेटू.
बाय बाय.
श्री स्वामी समर्थ. घेतलं हे पण. सागर काय खातोय? सागर खाल्ला? कागद राहिला याचं एवढं राहिलं, मी अजून स्टार्ट नाही केलं. हे बघा चॉकलेटवाला केक. चला पुढे भेटू आपण ते नंतर मग पुढे. ठीक आहे, चलो श्री स्वामी. आता आम्ही लोकेशनच्या 4 किलोमीटर पाठी टोल नाक्याजवळ, इकडून मिंच्या मठाजवळ. हे बघा, हे मठ आहे. चला पुढे दाखवतो. तर फायनली पोचलो आजच्या लोकेशनवर. आणि हे बघा, जे मागं जात होतो तसंच आता चाललोय. हे बघा हे लोकेशन, तो बघा सागर. तर आपण ब्लॉग आता भजन वगैरे आता नाही होणार असं वाटतं. झालं तर चांगलंच आहे, नाही झालं तर तर आता जेवण वगैरे करू आणि संपवू ब्लॉग. ठीक आहे, बाकी हा ब्लॉग कसा वाटते ते मला कमेंट करून सांगा. मला कळत नाही, एवढी मेहनत घेतोय, रोजच्या रोज ब्लॉग एडिट करतोय, रोजच्या रोज सगळं कॅप्चर करतोय, तरी लाईक्स कमी, व्ह्यू जात आहेत 300 250 असे आणि लाईक्स कमी येत आहे. तर करा, त्याला पण सपोर्ट करा जरा, मला जरा बरं वाटेल की लाईक वगैरे येत आहेत तर. ठीक आहे, तर आपण रात्री बघू. म्हैस म्हैस. आणि हे आपलं दत्त मंदिर. ठीक आहे, आम्ही हा शॉर्टकट काढलाय, बाकीचे या रोडवर येतील इकडून. संध्याकाळी भेटू. श्री स्वामी परब्रह्म तस्मै श्री.
भरोसा नाही तुमचा.
<laughs> एवढं एवढं घेऊ कलिंगड.
मागता द्यायचा, आम्ही घेऊ उद्या खाऊ, परवा खाऊ, 4 दिवस आहेत आपल्याकडे.
पेरूचा प्रसाद कोणीतरी सेवा दिलेली आहे, ते आता खातोय आपण. काय लागलंय?
कसा लागला पेरू?
गोड, कच्चा असून गोड लागतोय.
कच्चा असून गोड आहे. कशामुळं?
स्वामींचा प्रसाद आहे ना.
बोला श्री स्वामी
स्वामी समर्थ महाराज की जय. त्याची पण टेस्ट दाखव मोठ्या पेरूची जरा.
मोठ्याची दाखव जरा टेस्ट.
गोड आहे का आंबट आहे?
गोड आहे, गोड आहे.
अजून एक दे ना मोठावाला.
मोठावाला गोड आहे.
माहित नाही.
गोड आहे, मोठा गोड आहे, खाणार का?
मला नाही काय कमी.
तू दाग दागिने घेशी, पण कायम ऋणी तू होशी. तू दाग दागिने घेशी, पण कायम ऋणी तू होशी. बाई आज आली गोंधळाला, आली गोंधळाला, ऐका तो गवा मागाया. आली गोंधळाला, ऐका तो गवा मागाया. माझ्या परडीत कोणी वाढलं गहू, माझ्या परडीत कोणी वाढलं गहू, वाढलं गहू, सुखी राहू बहीण भाऊ. वाढलं गहू, सुखी राहू बहीण भाऊ. तरी अंबाबाई आज आली गोंधळाला. पाळण्यात मारशील उड्या, पाळण्यात मारशील उड्या, पाळण्यात मारशील उड्या, एकदा अक्कलकोट पाहिलं गड्या. पाळण्यात मारशील उड्या, एकदा अक्कलकोट पाहिलं गड्या. पाहिलं गड्या, एकदा अक्कलकोट पाहिलं गड्या. अक्कलकोट पाहिलं गड्या, एकदा अक्कलकोट पाहिलं गड्या. 9 महिने मारशील उड्या, एकदा अक्कलकोट पाहिलं गड्या. 9 महिने मारशील उड्या, एकदा अक्कलकोट पाहिलं गड्या. तरुणपणामध्ये मजा मारसी, तरुणपणामध्ये मजा मारसी.
देव जय देव जय देव जय देव जय श्री मातंडा, जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय श्री
खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण संग महादेवाला घेऊन आले संग पार्वती माता. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
समर्थ. तर कालचा आपला ब्लॉग एंड करता नाही आला, कारण की डायरेक्ट झोपून गेलो, थकलो होतो म्हणून. तर कालचा ब्लॉग मी आज एंड करतो आहे आणि आपण या ब्लॉगमध्ये पण सांगू कसं काय असेल ते. ठीक आहे, मग कालचा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला आपण आजच्या ब्लॉगमध्ये भेटू. श्री स्वामी समर्थ.